नमस्कार फ्रेंड, स्वागत आहे चॅनलवरती. तर सकाळची वेळ होती, साधारण 11 वाजले असतील आणि कस्टमर आले होते गेटवरती. तर त्यांनी विचारपूस केली आता जसं की आपल्याकडे हॅचिंग मशीन आलेलं आहे, तर त्यांना पाहिजे होते गावरान कोंबड्या, म्हणून त्यांनी गाडी थांबवली. तर ते जवळचेच आहे, इथले आमच्या आसपासचे चोळकेवाडी म्हणून गाव आहे, ते तिथले आहेत हे. आणि त्यांना पाहिजे होते कोंबड्या पाहिजे होत्या त्यांना, म्हणून आता तर ते म्हटले कोंबड्या आहेत का, तर त्यामुळे मी त्यांना म्हटलं कोंबड्या नाही, पण तुम्हाला पिल्लं पाहिजे असेल तर नक्कीच मिळेल. मग त्यांना पिल्लं बघायची उत्सुकता लागली की पिल्लं कसे काय आम्हाला घ्यायचे. आणि यांची जी आहे 500 रुपयापर्यंतची ऑर्डर होती, 500 रुपये नाही आहे तर 500 पिल्लांची ऑर्डर होती. तर 500 पिल्लं यांना घ्यायचे होते. मग मी लगेच यांना फोन करून सांगितलं की अशा अशा पद्धतीने कस्टमर आलेले आहे, तर काय करायचं, त्यांना पिल्लं दाखवायची की नाही. मग ते मला हो बोलल्यानंतर मग मी त्यांना इथे हॅचरीमधनं पिल्लं इकडं शिफ्ट केलेले आहेत. आज सहावा दिवस होता, तर त्या दिवशी त्यांना इथे हे पिल्लं मी त्यांना दाखवून दिले. तर त्यांनी पिल्लं बघितले, त्यांना पिल्लं आवडले पण, आणि त्यांना पिल्लं घेण्यासाठी ते तयार पण झाले. आपण त्यांच्या तिथं जरासं त्यांचं काम राहिलेलं आहे, जाळी वगैरे मारायचं, कारण 500 पिल्लं म्हणजे खूप मोठा खर्चाचं काम असतं. पिल्लं पण घ्यायचे, त्याच्यानंतर बाकीचं पण खाद्य वगैरे सगळंच घ्यावं लागतं. तर अशा पद्धतीने ते म्हटले आम्ही जाळी मारणार आहोत, आमचं काम चालू आहे, छोटीशी जाळी मारणार आहोत. आणि त्यांनी जेव्हा इथे पोल्ट्रीमध्ये आले, त्यांनी आमच्या मांजरी इथे हिंडताना बघितल्या. जे मांजरी हिंडताना बघितल्यानंतर ते बोलले की आम्ही पण अशाच मांजरी इथं पोल्ट्रीमध्ये आणलेल्या होत्या. त्यांची पण पोल्ट्री होती, म्हणजे त्यांच्याकडे पण हॅचरीचं ते 80 ते 90 अंड्याचं त्यांच्याकडे छोटंसं मशीन आहे पिल्लं काढायचं. तर ते म्हटले मी पण पिल्लं काढायचो, पण मग त्यांनी काय व्हायचं की हे मशीन जे आहे 80 पिल्लं निघायचे, पण पिल्लं निघाल्यानंतर काय व्हायचं, मांजरी ज्या आहेत सोय नसल्यामुळं जाळीतून मांजर आतमध्ये यायची आणि पिल्लं खाऊन सगळे पिल्लं तिने 2-3 वेळा खाल्लेले आहेत. असं ऐकताच मी म्हटलं की अशा मांजरी तुम्ही का ठेवल्या, अशा मांजरी तुम्ही नेऊन सोडायला पाहिजे. आणि त्यांनी जेव्हा माझ्या मांजरी दाखवल्या की ह्या मांजरी पण तुमच्या पिल्लांना काही करत नाही का, तर आता 6-7 दिवस झालेले आहेत ह्या मांजरींनी या पिल्लांना अजून तरी काही केलेलं नाही आहे असं मी त्यांना सांगितलं. पण मग ह्या जनावरांचा भरोसा नसतो आणि खरं तर आता बघूया आम्ही, जर काही वाटलं तर आम्ही ह्या मांजरी नाही ठेवणार आहे असं पण मी त्यांना सांगितलं. कारण मांजरीला कुठून पण यायला जागा असते. शेड माझं पूर्ण जाळीने पॅक आहे, तरी पण मांजर इकडून तिकडून येऊ शकते. मांजरीचा काही नियम नाही आहे, कारण येते मांजर इथं पण माझ्या इथे पोल्ट्रीमध्ये पण आम्ही इथंच असतो, त्याच्यामुळे तिनं अजून तर काही पिल्लांना खाल्लेलं नाही आहे. त्यांना जर चुकून जर आली आणि खाल्लं तरी ते लक्षात येण्यासारखंच आहे. म्हणून जे आहे ना, तर हे जे 2 सेक्शन केले आहेत पिल्लांचे, तर हे थोडे अंतरावरचे आहेत, खालचा ट्रे वरचा ट्रे असे हे सेक्शन आहे.
तर इथं आता हे पिल्लं एकत्र करायचे आहेत, पण त्याच्या अगोदर त्यांना लसोटाची वॅक्सिनेशन करायची आहे. मग हे दोन्ही सेक्शन आहे एकत्र करायचे. खरं तर एकच गोल पाहिजे, पण आता असं झालं पिल्लं एक एक दिवस मागे पुढे आल्यामुळे आम्ही जे आहे मध्ये तर त्यांना असं पार्टिशन केलेलं आहे आणि आता हे वॅक्सिनेशन केल्यानंतर एकत्र करणार आहोत. तर बघा ह्या मांजरी ज्या आहे ना अगदी आम्ही आल्यानंतर ते जाळीच्या कडेकडेने घुसत आहेत आणि मांजरी तर खूप मोठ्या झालेल्या आहेत. तर मे महिन्यामध्ये ह्या मांजरी आम्ही आणलेल्या आहे. एप्रिल महिन्यामध्ये बहुतेक आणलेल्या आहे, एप्रिल किंवा मे महिन्यात आणलेलं आहे या मांजरी. मला वाटतं नाही, एप्रिलमध्येच हे मांजर आम्ही घेऊन आलतो. तर एप्रिल, मे, जून, जुलै आणि आता ऑगस्ट, तर 4 महिन्याच्या या मांजरी झालेल्या आहेत. तर 4 महिन्यापासून आम्ही या मांजरी सांभाळत आहोत आणि या मांजरी ज्या आहेत ना खूप हुशार झालेल्या आहेत. पण आता असं ऐकल्यानंतर असं मांजरीची भीती वाटायला लागली, कारण पिल्लांचा आकडा मोठा आहे. पिल्लं खूप जास्त महाग असतात आणि एवढं जर पिल्लांवर अटॅक केला, रात्रीतून जर केला तर झोपेल असतो आपण, काही कळणार नाही आहे. म्हणून मला एक धाक उभा राहिला या मांजरीचा की खरंच कोणीतरी जरी आपल्या पोल्ट्रीत आलं ना आपल्याला काहीतरी नॉलेज देऊन जातं. ते आपल्याकडून काहीतरी घ्यायला येतच, पण आपल्याला पण काहीतरी माहिती देऊन जाते. आणि ह्या मांजरी अगदी बाहेरच इथे येऊन खाणं पिणं असतं, पण आतमध्ये पण येऊन हे मांजरी येतात, पण आमच्या देखत काही करत असं नाही आहे. त्याच्यामुळे जे आहे ह्या मांजरींची भीती मला वाटते आहे. तर यांनी नंबर घेतला अगोदर, यांना नंबर दिला, मग यांचा नंबर मी दिला आहे की यांना पिल्लं जेव्हा न्यायचे असेल तेव्हा तुम्ही एक फोन करा आणि मग घ्यायला या. पण त्याच्या अगोदर जर कोणी पिल्लं घ्यायला आलं तर त्यांना जातील पिल्लं, किंवा तुम्ही अगोदर आले तर अशा पद्धतीने जे आहे पिल्लांचं हे जे ऑर्डर आहे ती देणार आहे. शक्यतो आम्ही 8-10 दिवस थांबून घेतलेला आहे पिल्लं विकायला, कारण काय वाटतं की पिल्लं थोडेसे स्ट्रॉंग झाले पाहिजे. आणि आपण आता गावाकडचं असल्यामुळे आपल्याकडे कंटिन्यू कोणी ना कोणी गिराईक आलं पाहिजे. पिल्लं चांगले दिल्यानंतर पिल्लं आपल्याकडे गिराईक आणखीन जास्त येईल असं पण असतं. आणि अशा पद्धतीने जे आहे नंबर घेऊन आता हे गेलेले आहेत. तर आम्ही त्याच दिवशी मग संध्याकाळी हॅचिंग मशीनमधून हे पिल्लं आम्ही काढलेले आहेत. तर हा एक खालचा ट्रे राहिलेला होता लास्ट, तर त्याचं जे आहे हा इथे व्हिडिओ आहे. तर आर्यनला हे पिल्लू खूप आवडलं होतं. तर आता भाई बघा किती सुंदर पिल्लू आहे, अगदी हेल्दी दिसतं, दिसायला पण खूप छान आहे. खरं तर मला अशा कलरचे लहान पिल्लं खूप आवडतात आणि माझ्या आर्यनला पण हे पिल्लाचं खूप म्हणजे खूप आवडलं हे पिल्लू, बहुतेक त्याचं फेवरेट होईल हे. आणि त्यांनी मला म्हटलं की याचे 2-3 फोटो काढ मम्मी, बघ किती छान आहे, याचा कलर असं तसं, ते 2-3 कलर आहे असं बोलायचा. तर असं त्याच्यामुळे मी जे आहे त्याचे व्हिडिओ त्याचे फोटो पण काढून घेतले. आर्यननीला पिल्लू जे पसंत केलं होतं त्याचं. आणि आम्ही दोघं जे आहे संध्याकाळी मला वाटतं 6:30 नंतर इथे हॅचिंगच्या कामाला लागलो, म्हणजे मशीनकडे जाऊन आम्ही पिल्लं पोल्ट्रीमध्ये शिफ्ट करणार होतो.
तर यांनी जे आहे दुपारीच मला वाटतं की 4-4:30च्या पुढे मी गोठा आवरायला गेले. त्याच्यानंतर यांनी जे आहे इथे लाईट लावून घेतले. आता तुम्ही जो पाठीमागे तो गोल बघताय आर्यनच्या पाठीमागे, तो दुसरा सेक्शन आहे आपला. आता इकडच्या साईडनी जे पार्टिशन आहे इकडं हे नवीन पिल्लांना जागा केलेली आहे आणि तो तिकडचा पण जो आता सर्कल आहे तो पण इकडं शिफ्ट करायचा आहे, पण एवढ्या 1-2 दिवसात तो पण इकडं होऊन जाणार आहे. म्हणजे हे पिल्लं मोठे झाले ना तर आपण तिकडे सोडू शकतो त्या सेक्शनमध्ये. 1000 पिल्लं आरामशीर बसतात तिकडं आणि एवढे पिल्लं राहणार पण नाही आहे, कारण आता थोडेसे मोठे झाल्यानंतर जे आहे कस्टमर घ्यायला तयार होतं पिल्लू, कारण त्यांना थोडंसं मोठं वाटतं पिल्लू आणि खूप आवडतं. आता खूप पहिल्या दिवसांचे 1-2 दिवसांचे पिल्लं खूप जास्त खूप जास्त बारीक असतात आणि आता हे मोठे पिल्लं खूप छान वाटतात. आणि हे आहे हॅचिंग मशीन, तर बघू शकता तुम्ही लाईट लावलेला आहे, इथे त्याचं बटन आहे आणि हे उघडायचं त्याचा दरवाजा आहे. तर मशीन पहिल्यांदा अगोदर उघडायची असं आम्ही बंद करत असतो आणि मगच मग आतमध्ये जे आहे दरवाजा उघडायचा असतो. आणि आता सध्या जे आहे मशीन चालू आहे, तर आर्यन आता हे मशीन बंद नाही, आर्यन आता हे मशीन बंद केलं आहे. जेव्हा फॅन हळूहळू चालतो तर मशीन बंद होते. तर आता बघा एवढे पिल्लं, लास्ट ट्रे आहे आता हा अंड्यांचा, काही अंडे जे आहेत त्यातून पिल्लं निघणार आहे तर ते तसेच ठेवणार आहोत आम्ही. आता हे जे आहे इथे दरवाजा उघडलं उघडलं खूप घाण आणि उबट असा वास येतो या मशीनमधून, तर त्याच्यामुळे हे काम जे आहे आता हे सगळे पिल्लं वगैरे आहेत हे मी इथे बसून आरामशीर हे काम करणार आहे. साधारण 10-15 मिनटात हे माझं काम होऊन जाईल. तर आता हे पिल्लं मी इथे घेऊन आता तिकडे शिफ्ट करायचे आहे. तर यांनी काय केलेलं आहे, तिकडे सगळं उरकून ठेवलेलं आहे, तूस वगैरे टाकून पेपर टाकून ठेवले आहेत. आता आम्हाला फक्त पिल्लं तिथे गुळाचं पाणी गुळाचं पाणी पाजायचं आहे आम्हाला तिथे आणि शिफ्ट करायचे आहे. तर मी इथे कॅरेट घेतलेलं आहे. मी बघते की पिल्लं किती हुशार आहेत म्हणून, आणि पण एकही पिल्लू जे आहे ना ते पटापट असं येत नाही आहे. मग मी पटकन जे आहेत पिल्लं आता खाली घेतलेले आहे. तर हे पिल्लं आहेत 1 दिवसांचे, म्हणजे अंड्यातून निघाल्यानंतर हे पिल्लं एक किंवा 1.5 दिवसांची पिल्लं आहेत. तर हे पिल्लं आता मी सगळे इथे पटापट इथे टाकून घेणार आहे, कारण याच्यानंतर मला बाकीचं पण काम आवरायचं आहे, स्वयंपाक पाणी पण करायचं असतो आणि हे काम आता मध्येच वाढलेलं आहे. हॅचरीच्या ह्या पिल्लांच्या कामामुळे मला बाकीचे कामांना वेळ लागतो. आणि गोठ्यामध्ये पण आज मला काम करायचं होतं. संध्याकाळी गोठ्याचं मी सगळं आवरून घेतलं आणि गायांना चारा पाणी केल्यानंतर मग मी इथं आले आणि तोपर्यंत त्यांनी पोल्ट्रीचं आवरून घेतलं होतं, कारण गायांची सगळी मी जबाबदारी मी घेतली त्या टायमिंगपर्यंत 6-5:30पर्यंत माझं गायांचं सगळं आवरलं आणि मग मी इकडे आले. माझी रेग्युलरची घरं अंगण ओटा झाडझूड केल्यानंतर आणि मग मी जे आहे 6 वाजले, 6 नंतर मग मी इकडच्या कामाला लागले आणि ते गाया पिळण्यासाठी निघून गेले. तर अशा पद्धतीने आर्यन माझ्याबरोबर होता आणि आदिती त्यांच्याबरोबर होती, कारण मग एकजण जोडी लागतं गाया पिळायच्या जरी म्हटलं तरी मशीन असली तरी आम्ही एकजण दोघं जणांचंच ते काम ठेवतो. तर एक पिल्लू जे आहे इथं डेड झालेलं आहे, तर अशा पद्धतीने हे पिल्लू टाकून द्यायचं आहे.
आणि हे इथे जे आहे ह्या पिल्लांच्या चेंगराचेंगरीमध्ये पिल्लू मेलेला आहे. तर अजून पाठीमागे पण पिल्लं आहेत, पण एवढेच पिल्लं आम्ही नेणार आहे सध्या, कारण जास्त पिल्लं जर नेले ना तर ते दाबतील एका ट्रेमध्ये. आता कॅरेटमध्येच मी इथे घेतलेले आहे. आता तो ट्रे जर मी पिवळा घेतला तर ते खूप चपळ झालेत, ओढून बाहेर येतील, म्हणून मी काय केलेलं आहे इथे हा मोठं कॅरेट घेतलेलं आहे. आता हे कॅरेटच उचलून आहे, तर आता मी तिकडे घेऊन पोल्ट्रीमध्ये घेऊन जाणार आहे. आता हे चांगलं झटकून वगैरे हॅचरीचं मशीन साफ करायचं आहे, खूप मोठा जो आहे. आता इथे साफसफाई होणार आहे मशीनची, डेटॉलने साफसफाई होणार आहे. तर हे छोटे छोटे पिल्लं आहेत, आता हे सगळे मी इथे घेऊन जाणार, तिकडे शिफ्ट करणार आहेत. आता हे नवीन याच्यामध्ये आपल्याला शिफ्ट करायचे आहे, कारण हे त्या पिल्लांपेक्षा लहान आहे आणि लसोटाचं वगैरे आपल्याला नेक्स्टला व्हॅक्सिनेशन करायचं आहे उद्याला, तर ते हे यामध्ये ते राहणार नाही आहे, तर त्याच्यामुळे हे पिल्लं वेगळेच राहणार आहेत. आता ही बघा मांजर इकडून तिकडे सारखी फिरते, त्यामुळे मांजरीची एक भीती ही मनाला लागलेलीच आहे. कंटिन्यू मांजरी पिल्लांच्या आसपासच राहतात. आणि सकाळी जसे ते आलेले होते आपल्याला ऑर्डर देण्यासाठी, तर ते पण मांजरीचं बोलत होते की त्यांच्या 80 पिल्लं एका टायमाला निघायची, तर 3 टायमाला त्यांच्या मांजरीनेच खाल्ले ते सगळे पिल्लं, असं काहीतरी ते बोलले. त्याच्यामुळे मला असं वाटलं की एवढी मेहनत करायची आणि मांजर खाऊन जाणार, म्हणून मला या मांजरीची अचानक खूपच भीती वाटायला लागली. तर संध्याकाळची वेळ आहे, साधारण 7, 6:30 वाजलेले होते. मग इथे यांनी हे बघा असं लाईटचं काम केलेलं आहे, लाईट लावून दिलेलं आहे. आता तर पिल्लं लगेच टाकायचे म्हटल्यानंतर लाईट लावून घ्यायचा दिलेला आहे. आता आम्ही फक्त इथं गुळाचं पाणी जे आहे मी इथे उकळून घेतलेलं आहे. तर 1 लिटर गुळाचं पाण्याला मी इथं पावशेर गूळ टाकलेला आहे आणि चांगलं उकळून घेतलेलं आहे, उकळी येऊन दिलेली पाण्याला, आणि मग ते पाणी गाळून मी इथं भांड्यामध्ये भरून इथे आणलेलं आहे. आता आर्यन ट्रे घेऊन येणार आहे आणि तो पाजतो आहे गुळाचं पाणी, आणि आता मी त्याला जॉईन होणार आहे. तर अंशला पण मी इकडे बोलवलेलं आहे, कारण अंश एकटाच बाहेर राहील. मला अंशची खूप काळजी असते, कारण अंश लहान आहे, तो जास्त समजून घेत नाही गोष्टी आणि त्याच्याकडे लक्ष द्यायला एवढा वेळ नसतो, कारण पोल्ट्रीचं काम करायचं म्हटल्यानंतर त्याच्याकडे जरासं दुर्लक्षच होतं आणि त्याच्यामुळे त्याला मी इथं माझ्याजवळच बोलवून घेतलं. आणि रात्रीची वेळ नाही आहे, त्याच्यामुळे त्याला झोप वगैरे काही येणार नाही आहे. तर त्याचं पण जेवण खावण बघावं लागतं, अंशचं लहान आहे अजून तो पण. तर अशा पद्धतीने गुळाचं पाणी प्रत्येक पिल्लू असं बुडवायचं आहे गुळाच्या पाण्यामध्ये चोच 2-3 वेळा आणि मग त्याच्यामध्ये सोडायचं आहे. कारण सुरुवातीला काय होतं की लगेच खाद्य जर टाकून दिलं ना मग ते खाद्यच खायला लागतील आणि पाणी पित नाही आहे. तर सुरुवातीला आम्ही त्यांना गुळाचं पाणी सगळ्या पिल्लांना आम्ही असं गुळाचं पाणी पाजलेलं आहे आणि याच्या आतमध्ये टाकून दिलेलं आहे. तर बघा आर्यन प्रत्येक पिल्लाचं निरीक्षण करतोय बरं का. आर्यनची बुद्धिमत्ता खूप चांगली आहे. तर बघा त्याचं पिल्लमध्ये काय दोष आहे, पिल्लाचा पाय कसा वाकडा आहे, पिल्लाचा डोळा कसा तिरका आहे, पिल्लाचा कलर असापासून असा आहे, हे सगळं जे ओळखणार आहे ना तो आर्यन आहे. मला खूप नवल वाटतं की मी असं लक्ष नाही देत पिल्लांकडे, पण मुलं खूप लक्ष देतात. ही कोंबडी अशी अशी आहे, हिला केसं नाही आहेत, हिला असं झालेलं आहे, असं तसं झालेलं आहे. ते बघा, तर त्यांनी मला हा व्हिडिओ काढायला लावला की मम्मी हे मला खूप आवडलं पिल्लू, याचे पटकन एक व्हिडिओ काढ, पटकन माझे फोटो काढ, म्हणून मी त्याचा इथे फोटो काढले होते, जे आपलं व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला दाखवलेले आहेत. आता त्याने याला पाणी पाजलेलं आहे आणि हे पिल्लू त्याच्या नेहमी लक्षात राहील. आता हे पिल्लू जसं जसं त्याला मोठं होईल ना, तो रोज तिथे हे पिल्लू बघणार. एकदा त्याचं असं आहे, त्याला पिल्लू जर आवडला ना तर तो हा आवर्जून पिल्लू बघणार म्हणजे बघणारच. तर असं पाणी पाजायचं आहे आणि हे पिल्लं आतमध्ये सोडून द्यायचे आहेत. आता यांना लाईट पण आहे, खायला टाकायचं आहे आणि आता यांच्याकडे काही लक्ष द्यायची गरज नाही आहे सकाळपर्यंत, कारण पाणी असतं, खायला पण टाकलेलं असतं आणि नुकतंच हॅचरीतून बाहेर काढलेले आहे, तरी पण हे चांगले टवटवीत राहतील. आणि यातलं पिल्लू एखादं एक पिल्लू मेलं तर मरेल, ते पण एकामेकाच्या वजनाने असं दाबून मरेल, तसं कशाने मरणार नाही आहे. काही काही पिल्लं खूपच बारीक असतात ना, ते पण मरतात. आणि बारीक पिल्लू जे आहे ते आपल्या याच्यामध्ये असं असं एवढं नाहीच आहे, एकदम सेमच पिल्लं आहेत. आणि एखादं बारीक दाबून वगैरे जर मेलं ना तर ते टाकून द्यायचं असतं, म्हणजे किंवा कोणाला सेल पण करायचं नाही. आणि बारीक पिल्लू कोणी शक्यतो घेऊन पण जात नाही आहे. तर बघा हे असं पिल्लू आहे छान सुंदर व्हाईट कलरचं. मी अशा पिल्लाचं नेहमी नेहमी मला व्हिडिओ काढायला आवडतो, कारण खूप छान दिसतं असं व्हाईट कलरचं पिल्लू. हे लाईटमुळे इथे खूप जास्त असं स्पष्ट दिसतं इथे. तर अशा पद्धतीने जे आहे आम्ही इथं नियोजन केलेलं आहे हॅचरीमधून पिल्लं काढून कसे ठेवायचे आहे इकडे साईडला. तर आता पुन्हा आपल्याला हॅचरी चालू करायची आहे. नेक्स्ट पिल्लांची आता ऑर्डर आलेली आहे, तर ती पण कंप्लीट करायची आहे. आणि कोंबड्यांचं लहानपणापासून जास्त काळजी घेतली तर त्या अंड्याला पण चांगल्या होतात. आणि अशा पद्धतीने अंड्यासाठी आपल्याला ह्या कोंबड्या आम्ही ठेवणार आहोत, कारण हा लॉट जो आहे ऐन थंडीमध्ये येणार आहे. थंडीमध्ये आलेला लॉट हा खूप लकी राहतो आणि अंड्यांना भाव चांगला मिळतो. 10 रुपयाच्या खाली ते अंडा आम्ही विकत नाही. गावाकडचा भाग आहे, खूप ठिकाणी अंडं 12 ते 12 रुपयांनी पण विकलं जातं. पण इकडे आमच्या इकडे जे आहे तर गावरान अंडे सगळ्यांच्याकडे घरोघरी 2-2 4-4 कोंबड्या असतात, त्याच्यामुळे इथे धंद्यावर असा परिणाम होतो. हे मार्केटमध्येच अंडे विकायला न्यावं लागतात. तर अशा पद्धतीने मी पण हे सोशी बुडवून याच्यामध्ये टाकू लागत आहे. आम्ही दोघं पण हे काम करत आहोत. आणि तर हे बघा इथे पेपर टाकलेले आहेत, जे वेस्टेज पेपर आहेत ते आम्ही इथं टाकलेले आहेत आणि पिल्ला आतमध्ये सोडून देणार आहोत. तर पिल्लं सगळे झाल्यानंतर, टाकून झाल्यानंतर पिल्लांना नंतर आपलं गुळाचं पाणी ठेवायचं आहे आणि खाद्य टाकून द्यायचं आहे. आणि त्याच दिवशी काय झालं की हे पिल्लं ज्यावेळेस आम्ही शिफ्ट केले तर आम्ही रात्री आमचं आमचं आवरलं, जेवण वगैरे केलं. तर रात्री मी अचानक त्या मांजरांना खायला टाकायला दूध काला बनवला होता. तरी आदितीने त्यांना 6 वाजता त्यांना दूध पोळी बनवलेली होती, ती खायला टाकून दिली होती, तर त्यांनी ती खाल्ली. आणि आम्ही जेवत असताना पिल्लांचा खूप मोठा आवाज झाला. पण आदिती बोलली की मम्मी काहीतरी पिल्लं खूप ओरडत आहे. मग मी म्हटलं ओरडत असतील, जेवण करून घ्या आता.
कारण मांजरी तर खूप हुशार आहे आपल्या, असं म्हणायचे. तर या हुशार मांजरीने काय केलं, रात्रीतून पिल्लं ना 15 एक पिल्लं मारून टाकले तिकडं आणि खात होत्या. जेव्हा मी खायला टाकायला गेले दुधाचं त्यांना, तर मी बघितलं ते येता येत नव्हत्या, कारण त्यांना ते रक्त लागलं तोंडाला आणि त्यांना चटक लागली पिल्लांची. तर मग आम्ही लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी या मांजरी ज्या एका पिशवीत घालून लगेच यांना सांगितलं की सोडून द्या म्हणून या मांजरी. आता आम्ही या मांजरीचे पिल्लं जे आहे ते सोडून देणार आहोत, कारण हिने खूप पिल्लांचा नाश केलेला आहे, खाल्लेले आहेत पिल्लं. तर अशा पद्धतीने काल म्हणजे सकाळी जे काल सकाळी जे आले होते त्यांनी मांजरीचा किस्सा सांगितला, तो एकदम खरा ठरला. तर कोणी आपल्याला चांगल्या गोष्टी सांगून जातं. तर अशा पद्धतीने मांजर आता आमच्या लगेच पकडून बिकडून आम्ही एका पिशवीमध्ये बांधून त्या पोच केलेल्या आहेत दुकानाकडे. म्हटलं आता या मांजरी इतक्या जीव पडला होता ना, मुलांचं उगाचच ऐकतो की मांजरी ठेवायच्या, मांजरी करायच्या, आणि ह्या मांजरी एवढ्या हुशार आणि शहाण्या झाल्या होत्या. पण मग काय होतं की आता हॅचरीचं काम आमचं कंटिन्यू चालणार आहे आणि जर असं मांजरी कुठून पण येऊ शकते, आम्ही आतमध्ये टाकलं तर ते कुठे किती जाळी केली तरी थोडीशी जागा मोकळी असतेच आहे. आणि त्यांना माहिती झालेलं आहे. तर पिशवीमध्ये बांधून आता या मांजरी ज्या आहेत आता आम्ही पोच केलेल्या करणार आहोत दुकानामध्ये. तर अशा पद्धतीने आता आमच्या मांजरी ह्या गेल्या आहेत रविवारच्या दिवशी. आम्ही विनाकारण नाही तर अशा एका कारणामुळे मांजरी ज्या मी दिलेल्या आहेत, पोहोच केलेल्या आहेत. तर आमच्या आता मांजरी तुम्हाला इथून पुढे व्हिडिओमध्ये दिसणार नाही आहे. तर अशा पद्धतीने कोणी आपल्याला येतं तर चांगली गोष्ट सांगून जातं. आणि आता आमच्या पण मांजरी चाललेल्या आहेत, पिल्लांमुळेच ह्या चाललेल्या आहेत आता घर सोडून. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण नवीन एखाद्या व्हिडिओबरोबर फार्मिंगच्या. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.